ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रैलोक्यपतये त्रैलोक्यनिधये श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः.
हा मंत्र ऐकायला खूप प्रभावी वाटतोय. याचा नेमका अर्थ काय आहे?
याचा अर्थ असा आहे की ओम, त्या भगवान धन्वंतरींना माझा नमस्कार असो, जे सुदर्शन चक्रधारी वासुदेवाचेच रूप आहेत, ज्यांच्या हातात अमृताचा कलश आहे, जे सर्व प्रकारच्या भयाचा नाश करतात आणि सर्व रोगांचे निवारण करतात, जे तिन्ही लोकांचे अधिपती आहेत, तिन्ही लोकांचे रक्षण करते आहेत आणि प्रत्यक्ष महाविष्णूचे स्वरूप आहेत. अशा श्री धन्वंतरी देवांना, जे औषधी चक्राचे स्वामीनारायण आहेत, त्यांना माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. हा मंत्र.